नमस्कार मित्र, मी प्रशांत वावगे आपल्या सर्वांचं टाईम मॅनेजमेंट म्हणजेच वेळेचे व्यवस्थापन या सत्रामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मित्र, आपल्यापैकी बऱ्याच जणांनी आपल्या तोंडून असे वाक्य निघाले असतील किंवा आपल्या मित्रांच्या तोंडून ऐकले असतील की मित्रा, माझ्याकडे खूप कमी वेळ आहे, माझ्यावर कामाचा खूप जास्त बोजा आहे, मी बऱ्याचदा तणावाखाली असतो, मी आवश्यक कामे वेळेवर पूर्ण करायला विसरतो किंवा एखादा निर्णय घेताना मला अवघड जाते. मित्रो, असे वाक्य जर आपल्या तोंडून निघत असतील किंवा आपल्या मित्रांकडून आपण ऐकत असाल तर याचा एक सरळ अर्थ म्हणजे आपलं किंवा आपल्या मित्रांचं वेळेचं व्यवस्थापन किंवा टाईम मॅनेजमेंट नाही असा होतो. मित्रो, तुम्हाला एक छान गोष्ट या ठिकाणी मला सांगावीशी वाटेल की ईश्वरानं किंवा निसर्गानं आपल्या प्रत्येकाला एक असं खातं दिलं आहे की त्या खात्यात तो दररोज 8640 रुपये जमा करतो आणि त्याची एक अट आहे, हे पूर्ण रुपये आपण जर दिवसभरात संपूर्ण खर्च केले तर ठीक, नाही तर संध्याकाळी किंवा रात्री शून्य होऊन जातात. मित्रो, असं जर खातं आपल्याला मिळालं तर काय होईल? आपल्यातला प्रत्येकजण त्यातील एक एक रुपया खर्च करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. मित्रो, असंच एक खातं आपल्याला ईश्वरानं निसर्गानं दिलेलं आहे, ते म्हणजे वेळ. प्रत्येक सकाळी ईश्वर किंवा निसर्ग तुमच्या खात्यामध्ये 24 तास म्हणजे 8640 सेकंद जमा करतो आणि तो राजा असो, भिकारी असो, देशाचा राष्ट्रपती असो, पंतप्रधान असो, प्रत्येकाला प्रत्येक दिवशी फक्त 24 तासच मिळतात. मग प्रत्येकजण या प्रत्येक तासातील प्रत्येक सेकंदाचा कसा उपयोग करतो यावर त्याचं भवितव्य अवलंबून असतं. मित्रांनो, असं म्हणतात की आपल्या प्रत्येकाला ज्या काही सामाजिक, कौटुंबिक, वैयक्तिक, धार्मिक, आर्थिक जबाबदाऱ्या असतील त्या जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी असलेली वेळही मर्यादित आहे. वेळेचं एक वैशिष्ट्य म्हणजे गेलेली वेळ किंवा एक सेकंदही पुन्हा कधी परत येत नाही. मग असं असताना काय होतं की आपण असे ताणतणाव किंवा वेळेचं व्यवस्थापन करायला चुकतो आणि आयुष्यातल्या खऱ्या आनंदाला मुकतो. मित्रो, तुम्हाला जर आयुष्याचा खरा आनंद मिळवायचा असेल, खऱ्या अर्थाने यशस्वी व्हायचं असेल, समाधानी व्हायचं असेल तर आयुष्यातल्या प्रत्येक सेकंदाचा तुम्ही पुरेपूर सकारात्मक वापर केला पाहिजे. मित्रो, वेळेचं महत्त्व सांगताना असं म्हणतात की टाइम is मनी. मी तर असं म्हणेल, time is more than money. वेळ ही खरोखरच अमूल्य आहे. जर तुम्हाला वेळेचं महत्त्व विचारायचं असेल तर एका वर्षाचं महत्त्व त्या विद्यार्थ्याला विचारा जो नापास झालेला आहे. एका महिन्याचं महत्त्व त्या नोकरदाराला विचारा ज्याला त्या महिन्याचा पगार मिळालेला नाही. एका दिवसाचं महत्त्व त्या मजुराला विचारा जो संपावर गेल्यामुळे ज्याला मजुरी मिळालेली नाही. एका तासाचं महत्त्व MPSC, UPSC सारख्या परीक्षा देणाऱ्या त्या विद्यार्थ्याला विचारा आणि एका मिनिटाचं महत्त्व त्याला विचारा की जो नुकताच एका इमारतीतून बाहेर पडला आहे आणि एका मिनिटानंतर तिथे बॉम्बस्फोट झाला आहे. आणि एका सेकंदाचं महत्त्व त्या ऑलिम्पिक पटूला विचारा, धावपटूला विचारा की ज्याचं केवळ सेकंदाच्या अंतरामुळे सुवर्णपदक हुकलं आणि त्याला रौप्य पदकावर संतुष्ट व्हावं लागलं. तर मग वेळ, तिचं व्यवस्थापन कसं करायचं किंवा नेमकं वेळ व्यवस्थापन किंवा टाइम मॅनेजमेंट म्हणजे काय? मित्रो, आयुष्यातील प्रत्येक सेकंदाचा केलेला सकारात्मक, आनंददायी, विकासात्मक व परिपूर्ण उपयोग म्हणजेच वेळेचे व्यवस्थापन किंवा टाइम मॅनेजमेंट होय. आता आपण वेळेच्या व्यवस्थापनाची महत्त्वाची अशी 5 सूत्रे बघूया. या 5 सूत्रांमधलं पहिलं सूत्र आहे वेळेचे विश्लेषण म्हणजेच टाइम ॲनालिसिस. दुसरं महत्त्वाचं सूत्र आहे प्राधान्यक्रम ठरवणे म्हणजेच सेट प्रायोरिटीज. तिसरं आणि महत्त्वाचं असलेलं सूत्र म्हणजे ध्येय निर्मिती किंवा गोल क्रिएशन. चौथं महत्त्वाचं सूत्र कामाचे विभाजन म्हणजेच वर्क डिस्ट्रीब्युशन. आणि शेवटचं व महत्त्वाचं सूत्र स्वतःसाठी वेळ देणे म्हणजेच टाइम फॉर सेल्फ एम्पॉवरमेंट. मित्रो, आपलं जे पहिलं सूत्र आहे वेळेचे विश्लेषण म्हणजेच टाइम ॲनालिसिस किंवा टाइम ऑडिटिंग. सर्वप्रथम यासाठी तुम्हाला तुमच्या किमान 2 आठवड्याची जी दिनचर्या आहे त्या दिनचर्येचं प्रामाणिकपणे आणि काटेकोरपणे निरीक्षण करावं लागेल आणि एक यादी बनवावी लागेल. त्या यादीच्या एका बाजूला तुम्ही दिवसभरात जी कामे करता ती कामे येतील आणि दुसऱ्या बाजूला त्या कामासाठी तुम्हाला किती वेळ द्यावा लागतो तो वेळ येईल. उदाहरणार्थ आपली जी वैयक्तिक कामे आहेत ज्यामध्ये प्रातःविधी असेल, आंघोळ असेल, जेवण असेल इत्यादी, त्याला आपला किती वेळ जातो, झोपेसाठी किती वेळ जातो, घरच्या कामात किती वेळ जातो, प्रवासात किती वेळ जातो, विद्यार्थी असेल तर शाळेमध्ये अभ्यासामध्ये आणि अधिकारी कर्मचारी असेल तर कार्यालयात किती वेळ जातो, याशिवाय खेळ, गप्पा, फेसबुक, व्हॉट्सअप यामध्ये सुद्धा आपला किती वेळ जातो याची तुम्हाला एक पूर्णतः यादी बनवावी लागेल. ही यादी बनवल्यानंतर आपलं जे दुसरं महत्त्वाचं सूत्र आहे ते म्हणजे तुम्ही जे काही दिवसभरातील कामं करता त्या कामाचं प्राधान्यक्रम ठरवणे म्हणजेच setting priorities of time, setting priorities of work. मित्रो, आपण ही जे काही कामाची यादी केलेली आहे आणि त्याला लागणारा वेळ बघितलेला आहे याचे प्रामुख्याने 4 गटामध्ये आपल्याला विभाजन करावं लागेल. यापैकी पहिला गट म्हणजे अर्जंट अँड इम्पॉर्टंट, म्हणजे अशी कामं की जी महत्त्वाची आहेत आणि तातडीची आहेत. उदाहरणार्थ एखादा तुम्हाला आजार झाला असेल तर त्या आजाराचा उपचार करणे हे महत्त्वाचं सुद्धा आहे आणि तातडीचं सुद्धा आहे. दुसरा जो गट होईल तो होईल नॉन अर्जंट अँड इम्पॉर्टंट, म्हणजे जी तातडीची नाहीत परंतु महत्त्वाची आहेत. उदाहरणार्थ व्यायाम करणे हे महत्त्वाचं आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे, परंतु ते तातडीचं काम नाही की आजच व्यायाम केला पाहिजे असं नाही. मित्रो, तिसरा जो आपला गट आहे तो म्हणजे अर्जंट अँड नॉन इम्पॉर्टंट, म्हणजेच जी तातडीची आहेत परंतु महत्त्वाची नाहीत अशी कामे. उदाहरणार्थ तुम्ही कार्यालयीन काम करत आहात आणि तुम्हाला तुमच्या मित्राचा फोन आला तर हा फोन आपण घेतला तर आपला अर्धा तास सहज गप्पामध्ये निघून जाईल, आपल्याला माहिती आहे. अशा वेळी तो तुम्हाला टाळता आला पाहिजे, परंतु आपण न टाळता तो उचलतो आणि आपला वेळ वाया घालवतो.
चौथा आणि शेवटचा आपला गट आहे की अशी कामे जी नॉन अर्जंट आणि नॉन इम्पॉर्टंट, म्हणजे जी तातडीचीही नाहीत आणि महत्त्वाचीही नाहीत. उदाहरणार्थ आपण TV बघतो, मित्रांशी गप्पा करतो किंवा व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, त्यामध्ये आपला वेळ जातो. ही महत्त्वाची नसलेली आणि तातडीची नसलेली कामे आहेत. मित्रो, या चारही गटामध्ये आपल्या दिवसभराच्या कामाचं आणि त्यामध्ये जाणाऱ्या वेळेचं आपण विभाजन केल्यानंतर आपल्याला त्या चारही गोष्टींमध्ये काही बदल घडवावा लागेल आणि तो म्हणजे जी कामं महत्त्वाची आहेत आणि अर्जंट आहेत अशी कामं आपल्याला मॅनेज करावी लागतील. त्यासाठी शॉर्ट टर्म क्रायसिस आणि प्रॉब्लेम्स जे काही आपल्या या गटात येतात ते आपल्याला सोडवावे लागतील. दुसरा जो गट आहे की महत्त्वाची असलेली परंतु अर्जंट नसलेली जी कामे आहेत त्या कामांवरती आपल्याला जास्तीत जास्त फोकस द्यावा लागेल आणि आपल्या आयुष्यातले लॉंग टर्म स्ट्रॅटेजिक गोल्स जे आहेत ते आपल्याला यामधूनच पूर्ण करता येतील. तिसरा जो आपला गट होता अर्जंट बट not important कामं, पण म्हणजे तातडीची असलेली परंतु महत्त्वाची नसलेली ही कामे आपली डिस्ट्रॅक्शन्स आणि इंटरप्शन्स करणारी कामे आहेत, त्यामुळे आपल्याला टाळावीच लागतील. आणि चौथी ज्या गटात येणारी जी आपली कामं आहेत म्हणजे महत्त्वाची नसलेली आणि अर्जंटही नसलेली, not urgent not important अशी कामं आपला वेळ वाया घालवतात, त्यामुळे या कामांवर आपल्याला कमीत कमी वेळ देता आला पाहिजे. तर यानंतर आपलं जे वेळ व्यवस्थापनाचं तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं सूत्र जे आहे ते म्हणजे ध्येय निर्मिती किंवा गोल क्रिएशन. मित्र हो, आपल्या प्रत्येकाला आपला ॲप्टिट्यूड, ॲटिट्यूड आणि ॲबिलिटी म्हणजेच तुमची आवड काय आहे, तुमच्यामध्ये कुठला दृष्टिकोन तुमचा आहे आणि कशा प्रकारच्या क्षमता आहेत हे माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि यावरूनच तुम्हाला तुमच्या आयुष्याचं ध्येय, तुमचा गोल ठरवता येईल. प्रत्येकानं आपल्या आयुष्यात ध्येय ठरवणे, ध्येय ठेवणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. एक सुंदर वाक्य आहे की असू दे तुझ्याकडे, असू दे तुझ्याकडे स्वप्न एक ध्येय वेडे, चालण्याचा ध्यास आणि सूर्य डोळ्यापुढे, चालण्याचा ध्यास आणि सूर्य डोळ्यापुढे. मित्रो, प्रत्येकाने आपल्या आयुष्यात उच्च, पवित्र, परोपकारी आणि लोकहितकारी ध्येय ठेवणं अत्यावश्यक आहे. आणि आपले हे ध्येय स्मार्ट असलं पाहिजे. स्मार्ट म्हणजे केवळ दिसायला देखणं नव्हे, तर स्मार्ट म्हणजे यस म्हणजे स्पेसिफिक, स्पेसिफिक म्हणजे विशिष्ट, यम म्हणजे मेजरेबल म्हणजे जे मोजता येईल, शब्दात मांडता येईल असं, ए म्हणजे अचिवेबल म्हणजे जे तुम्हाला प्राप्त करणे शक्य आहे, आर म्हणजे रिअलिस्टिक जे वास्तविक आहे, आणि टी म्हणजे टाइम बाउंड म्हणजे विशिष्ट कालावधीत जे तुम्हाला पूर्ण करता येईल असं प्रत्येकाने स्मार्ट ध्येय आपल्या समोर ठेवणं आवश्यक आहे. यानंतर आपला चौथा आणि महत्त्वाचं टाइम मॅनेजमेंटचं सूत्र म्हणजे कामाचे विभाजन म्हणजेच वर्क डिस्ट्रीब्युशन. मित्रो, जर तुम्ही स्वतःच्या ध्येयपूर्तीसाठी काम केलं नाही तर कोणाच्या तरी ध्येयाच्या पूर्तीसाठी तुम्हाला काम करावं लागेल. म्हणून प्रत्येकाने आपलं ध्येय निश्चित करावं आणि ते ध्येयपूर्तीसाठी खूप मेहनत घ्यावी, स्वतः ध्येयपूर्तीसाठी काम करावं.
जर उदाहरणार्थ जर तुम्ही एकटेच काम करत बसला तर तुम्हाला काम करण्याला मर्यादा आहेत. प्रत्येकाच्या काम करण्याला मर्यादा असल्यामुळे आपलं ध्येय आपण सहजासहजी पूर्ण करू शकत नाही. यासाठी आपले जे काही कनिष्ठ सहकारी असतील, मित्र असतील, नातेवाईक असतील, त्यांच्या काय योग्यता आहेत, काय पात्रता आहेत, कोणत्या क्षमता त्यांच्या अंगी आहेत, त्यांच्यावर कुठली जबाबदारी टाकणं आपल्याला शक्य आहे हे आपण ओळखलं पाहिजे, हेरलं पाहिजे. शिवाजी महाराजांचं नाव आपण ऐकलं असेल, त्यांच्या प्रत्येक कामासाठी त्यांनी जे काही त्यांचे दरबारात जे लोक नेमले होते ते प्रत्येक त्या त्या क्षेत्रातला उत्कृष्ट असा व्यक्ती त्यांनी नेमला होता. असंच आपल्याला सुद्धा करावं लागेल. मित्रो, तुम्हाला तुमची जे काही कामं आहेत त्याचं विभाजन करावं लागेल. महत्त्वाची कामं स्वतःकडे ठेवून इतर कमी महत्त्वाची आणि प्रत्येकाच्या पात्रतेप्रमाणे योग्यतेप्रमाणे कामं त्यांना सोपवावे लागतील. त्यांच्यावर विश्वास टाकावा लागेल, जबाबदारी टाकावी लागेल आणि ती जबाबदारी सोपवल्यानंतर त्यांच्या कामाचं निरीक्षण करून वेळोवेळी त्यांना चुकांबद्दल मार्गदर्शन आणि चांगल्या केलेल्या कामाबद्दल प्रोत्साहन सुद्धा द्यावं लागेल. असं दिल्यामुळे काय होईल की तुमच्या कामाचा बोजा कमी होईल आणि मोठ्या प्रमाणावर कमी वेळात जास्तीत जास्त काम जलद गतीनं निपटारा करण्यात तुम्हाला करता येईल. त्यानंतर शेवटचं आपलं टाइम मॅनेजमेंटचं आणि महत्त्वाचं पाचवं सूत्र आहे, स्वतःसाठी वेळ द्या, स्वतःसाठी वेळ काढा. म्हणजेच काय की टाइम फॉर सेल्फ एम्पॉवरमेंट, स्वसक्षमीकरणासाठी वेळ द्या. मित्र, एक म्हण आहे की 58 घडी कामाची, 2 घडी रामाची. म्हणजेच काय की एका तासातील 58 मिनिटे जर तुम्ही कामामध्ये देत असाल तर 2 मिनिटे तुम्ही स्वतःसाठी दिली पाहिजे. याचा पूर्ण आपण विचार केला तर 24 तासामधील किमान 48 मिनिटे आपण स्वतःसाठी खर्च केले पाहिजे. यामध्ये तुम्हाला 3 भाग करता येतील. पहिली 16 मिनिटं ही शारीरिक हालचालींसाठी, म्हणजेच ज्या काही चालणे असेल, पोहणे असेल, स्विमिंग असेल, सायकलिंग असेल, अशा शारीरिक हालचालींसाठी आपल्याला 16 मिनिटं किमान दिली पाहिजेत. यामधून तुमचं शरीर सुदृढ होईल, कारण असं म्हणतात sound mind in sound body. त्यानंतरची 16 मिनिटे ही आपल्याला आपलं मनाची एकाग्रता कशी वाढवायची, आपलं कॉन्सन्ट्रेशन कसं वाढवायचं, फोकस पॉवर कशी वाढवायची यासाठी देता येईल. त्यामध्ये तुम्हाला योगा, प्राणायाम या पद्धतीने तुमचं एकाग्रता मनाची वाढवता येईल. आणि शेवटची 16 मिनिटे ती आपल्याला ध्यानासाठी किंवा मेडिटेशनसाठी देता येईल. मित्र हो, तुमचं ध्यान जर तुम्ही 20 मिनिटाचं ध्यान केलं तर त्यामध्ये 2 तासाच्या झोपेचं तुम्हाला आराम मिळतो असं म्हणतात. आणि या मेडिटेशनमुळे तुम्हाला एखाद्या गोष्टीवर कसं एकाग्रचित्त करता येईल किंवा एखाद्या गोष्टीपासून एकाग्रता कशी काढून घेता येईल हे सुद्धा शिकता येईल. अशा प्रकारे हे पाचवं आणि महत्त्वाचं म्हणजे सूत्र म्हणजे स्वतःसाठी वेळ देणे खूप महत्त्वाचं आहे. मित्रो, अशा प्रकारे या छोट्याशा सत्रामध्ये आपण टाइम मॅनेजमेंटची आवश्यकता, टाइम मॅनेजमेंटचं महत्त्व, टाइम मॅनेजमेंट म्हणजे काय, टाइम मॅनेजमेंटची 5 सूत्रे अभ्यासली आहेत, बघितली आहेत. तर या सर्व सूत्रांचा आपल्याला नक्कीच उपयोग होईल आणि आपल्या आयुष्यामध्ये टाइम मॅनेजमेंट, वेळ व्यवस्थापन आणि वेळ नियोजन करून आपण नक्कीच यशस्वी व्हाल. असं म्हणतात की ख्वाहिशों से गिरते नहीं फूल झोली में, वक्त की शाख को मेरे दोस्त हिलाना होगा. ख्वाहिशों से गिरते नहीं फूल झोली में, वक्त की शाख को मेरे दोस्त हिलाना होगा, कुछ नहीं होगा अंधेरे को बुरा कहकर, अपने हिस्से का दिया खुद ही जलाना होगा, अपने हिस्से का दिया खुद ही जलाना होगा. स्वतः प्रकाशमान व्हा, इतरांना प्रकाशमान करा. Let's be light, let's spread light. धन्यवाद.